पंढरपूरला निघालेल्या खाजगी बसचा भीषण अपघात. पाच भाविकांचा मृत्यू तर बेचाळीस भाविक हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल. आषाढी एकादशीनिमित्त डोंबिवली परिसरातून पंढरपूरच्या दिशेने भाविकांची बस चालली होती. मात्र या बसचा पावणे एकच्या सुमारास मुंबई पुणे एक्सप्रेसवेच्या हायवेवर एका ट्रॅक्टरला आदळून भीषण अपघात झाला. या बसमध्ये एकूण चोपन्न भाविक होते. त्यापैकी बेचाळीस भाविक हे एम जी एम हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी पाठविण्यात आले आहेत, तर तीन भाविक हे सरकारी हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी पाठविण्यात आले आहेत. यातील पाच भाविकांचा मृत्यू झाला असून सात ते आठ जणांची प्रकृती चिंताजनक आहे. बसमधील सर्व प्रवासी डोंबिवली लोढा या परिसरातील असल्याचे समजते. विशेष म्हणजे एक्सप्रेसवेवर ट्रॅक्टरला बंदी असताना देखील ट्रॅक्टर एक्सप्रेसवेवर आला कुठून याचा पुढील तपास तिथली पोलीस यंत्रणा करीत आहे. अपघाताची माहिती मिळताच तात्काळ घटनास्थळी I R B patrolling, देवदूत यंत्रणा, डेल्टा फोर्स, महाराष्ट्र सुरक्षा बलाचे जवान, महामार्ग पोलीस, पनवेल पोलीस, अपघातग्रस्त टीमचे सदस्य, फायर ब्रिगेड या सर्व यंत्रणा तात्काळ घटनास्थळी दाखल होऊन त्यांनी अडकलेल्या प्रवाशांना बाहेर काढले.
कल्याणहून पंढरपूरकडे जाणारी ही बस होती, वारकऱ्यांची बस होती. वारीसाठी हे सर्व अ, वारकरी निघाले होते, परंतु अ, किलोमीटर एक मुंबई पुणे एक्सप्रेसवेचा किलोमीटर पाच आठशेच्या दरम्यान ही बस आलेली असताना समोर प्रतिबंधित अ, या अ, एक्सप्रेसवेवरती जे प्रतिबंधित वाहन आहे ट्रॅक्टर, तो ट्रॅक्टर येत असताना ट्रॅक्टरला मागून धडक बसलेली आहे आणि त्या धडकेमुळे बस अ, ही उलटली आणि खोल खड्ड्यामध्ये पडली. अ, खोल खड्ड्यामध्ये अ, पडलेले असताना त्या ठिकाणी ट्रॅक्टर आणि अ, बसमधील बरेच अ, प्रवासी अ, जखमी झाले होते. त्यांना काढण्यासाठी त्या ठिकाणी I R B patrolling असेल, देवदूत यंत्रणा असेल, डेल्टा फोर्स असेल, महाराष्ट्र सुरक्षा बलाचे अ, सदस्य असतील, महामार्गाच्या सर्व पोलीस यंत्रणा म्हणजे वाहतूक पोलीस यंत्रणा असेल, नवी मुंबई पोलीस आणि मुंबई पोलीस अशा सर्वांनी मिळून या ठिकाणी रेस्क्यू ऑपरेशन पूर्ण केलेलं आहे, मदतकार्य पूर्ण केलेलं आहे. काही फायर ब्रिगेडच्या टीम देखील ठिकाणी आल- या ठिकाणी आल्या होत्या. अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी सामाजिक संस्थे आमचे वीस टीम मेंबर्स या ठिकाणी काम करत होते. या अपघातामध्ये जवळजवळ चोपन्न प्रवासी होते आणि अ, दोन ट्रॅक्टरमधले अ, जे अ, प- प्रवासी होते असे एकूण पं चोपन्न पंचावन्नच्या दरम्यान ह्या अ, लोकांची संख्या होती. त्यामध्ये अ, दुर्दैवाने पाच लोकांचा मृत्यू झाल्याची आम्हाला प्राथमिक माहिती मिळाली, कारण आपण सर्वांना म- मदत करत होतो आणि सर्वांना सर्व जखमींना आमच्या सर्व यंत्रणांनी एम जी एम हॉस्पिटलमध्ये रवाना केले, परंतु दुर्दैवाने त्याच्यामध्ये पाच जणांचा मृत्यू झाल्याची आम्हाला अ, माहिती मिळाली आहे. आणि बसमध्ये अ, दोन व्यक्ती जागीच मृत्यू पावल्या होत्या, त्यामध्ये एक महिला होती.
Bureau report, news forty six Raigad, Panvel.